नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आलो आहे आम्ही आमच्याजवळ एक दोन किलोमीटर असणाऱ्या हॉटेलजवळ. राजस्थानी हॉटेल आहे, फार फेमस असं म्हणतात. आम्ही पहिल्यांदाच चाललो. तर एक राजस्थानी थाळी स्पेशल घेतली आणि स्पेशल कोल्हापुरी पनीरची भाजी. आणि जेवणाच्या अगोदर त्यांनी स्टार्टरमध्ये दिलं होतं खिचा पापड. तो खिचा पापड पहिल्यांदाच खाल्ला आम्ही, तोही माहिती नव्हता आम्हाला. आणि ही राजस्थानी थाळी बरं वाटलं जेवण. त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर आम्ही मागितलं रबडी. रबडी पण त्यांची खास होती हॉटेलची, त्यामुळं आम्ही रबडी मागून घेतली आणि जेवणाच्या लास्ट आम्ही रबडी खाल्ली. तर रबडी पण बरीच होती. आणि ह्यामध्ये आहे पावसाचा.